नमस्कार फ्रेंड्स, तर चला किचन इथे माझं आता उरकून झालेलं आहे. किचन माझं जे हे नवीन बांधलेलं आहे, तर अचानक झालेलं किचनचं तर तुम्हाला माहितीच आहे. तर गावरान तूप मी त्यामुळे करत नव्हते, कारण माझा खूप वेळ जो आहे तो असाच इकडे तिकडे गेला. मग गावरान तुपाचा बिझनेस माझा बंदच राहिला. पण म्हटलं की नाही, आता तो पण आपण वेळ आहे तर करून घ्यायचं, म्हणून मी गावरान तूप पुन्हा इथे करायला घेतलेलं आहे. घाईत घाई म्हणून मी लगेच करायला घेतलं. आणि इथे मी जे आहे हे जे केकचं असतं ना, केकचं बेटर केक जेव्हा आपण विपिंग क्रीमचं काम, विपिंग क्रीम बनवतो केकची ना, तर तेव्हा मी हे बीटर घेतलं होतं. तर त्यावेळी मी खूप छान केक बनवायचे आणि मी हे बीटर घेतलं होतं ग्रीन शेप कंपनीचं. तर 2000चं हे बीटर होतं, म्हणजे एकदम खूप महाग बीटर होतं. आणि मी एवढी रिस्क घेतली होती त्यावेळी बीटरची, कारण 2000चं कोणी शक्यतो आता ते 400-500मध्ये पण एक बीटर येतं, पण मग क्वालिटी आहे. तर ही ग्रीनशिपची जी क्वालिटी आहे ती खूप चांगली आहे. तर यांनी इथे वेल्डिंग करून हा जो दांडा आहे हा मोठा करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघा, तर अशा पद्धतीने मी इथे फिट करून घेतले यांच्याकडनं हे. आणि तर बघा आता हे खूप लांब झालं आहे, बीटरचं एवढं लांब नसतो दांडा, तर हे स्टील आम्ही याला वरनं बसून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे लावून दिलं आहे फक्त, आणि बघायची पण गरज नसते. तर बघा मोठासा लोण्याचा गोळा निघलेला आहे. तुपाचं काम मी कंटिन्यू चालू ठेवलेलं असं नाही आहे, कारण मला बाहेरची कामं खूप वाढलेली आहेत. आता आपले ब्लॉग येणारच आहेत की कुठले कुठले कामं मी करते वाढलेले आहेत, आणि पण तूप मला हे घरी करावंच लागणार आहे, कारण मी विक्रीला म्हणून तूप बनवायला घेतलं होतं, पण तिथे फुल स्टॉप लागला, कारण मला जे आहे दुसरे कामं पडले. तर दुसरे कोणते कामं आहे ते आपण व्हिडिओत बघूया, जसे जसे व्हिडिओ येतील तसं तसं बघूया. तर मी घरगुती इथे गावरान तूप करत असते, कारण माझ्या मुलांना खूप तूप आवडतं, चपातीबरोबर तूप आवडतं, इतर गोष्टींबरोबर पण तूप आवडतं. आता 1-1.5 महिना मी तूप जर असले तरी 2-3च कस्टमर आहे ते करणार आहे, कारण घरी पण मला तूप लागणार आहे. आणि माझे 16 सोमवारचे जे उद्यापन आहे ते पण आता लवकरच म्हणजे 16 सोमवार माझे संपणार आहे. तर ते सोमवाराला पण मला तिथे तूप लागणार आहे मलिद्याला पण, आणि ते पण चांगलं तूप लागणार आहे. तर त्यामुळे मी जे आहे हे तूप घरी ठेवणार आहे, कारण एक महिन्याचं तरी मला साधारण आता एखादा किलो झालं असेल तर आणखीनही तूप बनवलं तर मलिदाला भरपूर होईल, बाकी कशाला नाही लागणार आहे. नंतर मी पुन्हा थोडंसं थोडंसं करून घरी आणि सेल असं दोन्ही करणार आहे, पण 2-3 जे रेग्युलर कस्टमर आहे तेच ठेवणार आहे. बाकी तुपाचा बिझनेस खूप मोठा होईल असं नाही आहे, कारण वेळ पण पाहिजे असतो, आपल्याला दूध चांगलं तापावं लागतं, धैन करून साय काढायची असते. आणि माझा जो मुलगा आहे अंश, तो खूप त्रास देतो, त्याला दूध खूप आवडतं. कधी कधी काय होतं की साय सगळी गाळणीने गाळून घेतो आणि सायवरती राहते, दूध पितो, सांडलोण करतो आणि खूप जे आहे त्रास देतो दूध प्यायला. त्याच्यामुळे मला वाटतं की साय आणि दूध म्हणजे आपण तुपाच्या नादी जर लागलो तर अंश दूधच पीत बसेल. तर कधी कधी नको पण वाटतं मला करायला, म्हणजे पर्सनली एक आई म्हणून वाटतं की हा दूध, कारण दुसरं काही जास्त खात नाही आहे ना, भाजीपोळी खात नाही आहे, गुपचूप दूध पितो आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याच्या हेल्थवर परिणाम होऊ शकतो. थोडंसं दूध पिल्याने काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याला खूप दूध आवडतं. तर मग मी रात्रीचं सतत दूध जेवढं ठेवून जेवढी साय निघेल तेवढं ठरवलेलं आहे, कारण रात्रीचं दूध जर ठेवलं ना तर साय चांगली जमते फ्रीजमध्ये, त्याचं तूप चांगलं होतं. म्हणून आता मी केलेलं आहे रात्रीची जी साय आहे त्याचंच तूप इथे बनवते आहे. दिवाळीपासनं मी एकतर किचन चेंज केल्यामुळे 15 एक दिवस मी सायच काढली नाही, कारण इकडं फ्रीजमधनं ह्या घरातून त्या घरात नवीन नवीन गोष्टी जेव्हा बदलतात ना तेव्हा आपल्याला कळत नाही काय करावं आणि काही नाही. त्यामुळे मी जे आहे ह्या कामाकडे पण दुर्लक्ष दिलं. किचनच्या कामामुळे मी बहुतेक पोल्ट्रीच्या कामाकडे दुर्लक्ष, पोल्ट्रीचं काम चालू होतं पण मग व्हिडिओ काढायला दुर्लक्ष, सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष होतं. तर अशा पद्धतीने आता तूप जे आहे ते बनणार आहे. लोणी काढून घेतलेलं आहे आणि ही बादली आहे याच्यामध्येच सगळं लोणी बनलेलं आहे. तर खूप कमी वेळामध्ये झालेलं आहे. बीटर कमीत कमी बीटरचे तरी पैसे वसूल होतील, कारण बीटर खूप महागाचं आहे. आता मी जस्ट बघितले की ऑनलाईन 500 रुपयाला असतं, पण मला वाटतं की एवढी क्वालिटी नसेल त्याची. तर चला, म्हणजे मिक्सरचा पण माझा इथे ताण वाचलेला आहे, कारण मिक्सरचं कसं होतं की मिक्सरचं ना कधी कधी बाहेर आलं की सगळं मिक्सर खराब व्हायचं. मिक्सरने पण खूप छान तूप बनतं, असं नाही की बनत नाही आहे. मागे मी मिक्सरमध्येच बनवलं होतं, पण मग आता साय जास्त मलाई जास्त जर निघायला लागली तर मग तूप हे चांगलंच बनवावं लागणार, म्हणजे तूप हे जास्त होतं आणि मिक्सरमध्ये वेळ खूप जातो. एक तासाच्या ऐवजी माझं इथे काम पण व्हायचं ऑटोमॅटिक, इथे फक्त मशीन लावून दिलं तर छान असं तूप पण झालं, लोणी पण निघलं. तर आता हे लोणी काढून घेणार आहे मी आणि हे सकाळी सकाळी हे काम मी इथं करायला घेतलेलं आहे. स्वयंपाक झाल्यानंतर इथे मी लावून दिलं होतं. स्वयंपाक झाल्यानंतर मी हे काढून घेतलं, तर लगेच आता तूप कडवायला ठेवणार आहे. आणि अशा पद्धतीने गावरान तुपाचं पुन्हा माझं आता मी इथे काम चालू केलेलं आहे. घरी असो किंवा बाहेर विकू, पण काम मात्र माझं चालू मी इथे ठेवलेलं आहे. तर जरी तुमच्याकडे अर्धा लिटर तुम्ही दूध विकत घेत असेल तरी तुम्ही घरी गावरान तूप बनवू शकता. अगदी दूध आहे ना चांगलं कडक तापवलं, मंद आचेवर तापायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं रात्री. सकाळी साधारण कपभर साय जरी निघले ना तरी 4 माणसांचं घरगुती घरचं तूप हे जे आहे त्यांना विकत आणावं लागत नाही आहे. तर बघा लोणी आता पातेल्यात काढून घेतलेली आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये लोणी निघलेली आहे आणि साधारण अर्धा पाऊण किलो तूप पण निघलेलं आहे. तर ही लोणी आहे आणि याच्यामध्ये जे आहे पाणी वगैरे आता ठेवायचं नाही, निथळून घ्यायचं आहे चांगलं. थोडंफार जरी पाणी असलं तरी 2-3 वेळा गार पाणी जर टाकलं तर ते सगळं निघून येतं. तर आता तूप चांगलं उकळत आलेलं आहे. तर आता हा बिझनेस पुन्हा चालू होतो की बंद होतो की काय होतं काही सांगू नाही शकत आहे, पण छोटा आहे पण छान आहे. आणि त्याच्यामुळे आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.